मेडिटेशनचा रिझल्ट हाच असतो की आपले जे पूर्वजन्माचे संस्कार, जे संस्कार आपल्यालाही त्रास देतात, इतरांनाही त्रास देतात, त्या संस्कारांना परिवर्तन करता येतं.
हं. हं. हं.
मग ह्याच्यामध्ये आपण छोट्या छोट्या विधी पण बघू शकतो.
हं, हं.
कधी तुम्हाला असं वाटतं की अरे आम्ही किती हुशार आहोत, आम्ही किती छान शिक्षण घेतलंय, पण तुमच्या घरात आलेलं मूल जे आहे त्याची तेवढी कॅपॅसिटी नाहीये, तेवढा बुद्ध्यांक नाहीये त्याचा.
हं. हं.
मग तिथे कळत न कळत आई वडील त्या मुलाला ब्लेम करत असतात की तुझ्यामुळे आता आमचं नाव खराब होईल, घरामध्ये सगळे उच्च शिक्षित आहे आणि तुला का येत नाहीये.
हं.
पण तिथे थांबायला हवं आई वडिलांनी, कारण ब्लेम करण्यात अर्थ नाहीये, त्याच्यावरती बंबार्डिंग करण्यात अर्थ नाहीये.
हं, हं. हं.
त्याला समजून घ्या तुम्ही, त्याचा बुद्ध्यांक तेवढाच आहे.
हं. हं.
मग ह्यासाठी सुद्धा तुम्ही अध्यात्माचा उपयोग करू शकता.
घेऊया Unch Bharari.